नेत्यांनी बिहारचं एकंदर झालेलं रास बघूनही त्यांना वाटत असेल अशा पद्धतीने जावं तर त्यांना कोणी थांबवू नाही शकत, त्यांचे वरिष्ठ थांबवू शकणार.
पण बिहारमध्ये जी परिस्थिती काँग्रेसची बघायला मिळाली होती, तर तशीच परिस्थिती महानगरपालिकेमध्ये होऊ नये म्हणून एक वेगळा निर्णय काँग्रेसकडून घेतला असं वाटतंय का? आणि हा कितपत योग्य वाटतंय तुम्हाला?
नाही नाही, मला योग्य आणि अयोग्य म्हणण्यापेक्षा जे निर्णय घेतायत जे पक्षाचे प्रमुख म्हणून त्यांना ते योग्य वाटतंय का हा मोठा प्रश्न आहे. आणि काही दिवसात ते योग्य की अयोग्य कळेल.
नाही ताई, महाविकास आघाडी म्हणून तुम्ही एकत्र असायला पाहिजे. मात्र ज्या प्रकारे काँग्रेसची एकला चलोरेची भूमिका आहे आणि ती विशेषतः बिहार विधान विधानसभा निवडणुकी निकालामध्ये सुपडासाफ पाहायला मिळाला, त्यानंतरची परिस्थिती.
म्हणूनच सांगते, एका निकालाच्या आधारे वेगळ्या येणाऱ्या निवडणुकीत एकत्रित राहून लढणं हे जास्त सोयीचं आहे. पण ते जर नसेल तर त्यांचे वरिष्ठ आणि काँग्रेसचे दिल्लीत बसलेले वरिष्ठ या गोष्टीचा आढावा घेतील.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जवळपास पंधरा उमेदवार अजितदादांनी बिहारमध्ये उतरवले होते. मात्र प्रत्येक उमेदवाराची म्हणजे पंधराशे पंधरा उमेदवारांची डिपॉझिट जप्त झालेली पाहायला मिळते.
त्यांची कदाचित ती लिटमस टेस्ट असेल, काय माहिती.
ताई, अमित साटम यांनी मोठं विधान केलंय, ठाकरे डाकू आहेत, त्यांनी मुंबई लुटली, अनेक संपत्त्या लुटल्या असं वक्तव्य केलंय. याला उत्तर कसं देणार?
ए ए ए ए एक मिनिट, ज्याने डाकू म्हटलंय ना त्याला त्यांच्या विभागात त्याला काय म्हणतात ते विचारा.
महानगरपालिकेच्या संपत्तीवर दरोडा मारला.
दुसऱ्याकडे काय असं हे झाल्यानंतर काय म्हणू शकतो. आणि त्यांच्या तर आता कॉन्फिडन्स कौरवांसारखे वाढत चालले, वाटेल तसं मिळत चाललंय, तर कॉन्फिडन्स त्यांचा वाढत चाललाय. त्यामुळे कोणाला डाकू म्हणतील, काय म्हणतील, स्वतःला काय म्हणतायत बघायचंच नाही आपलं वाकून, दुसऱ्याच.